नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. एकीकडे कल्याण लोकसभेचे राजकीय वातावरण तापले असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील मोठ्या प्रमाणात प्रचार केला जात आहे, तर दुसरीकडे खासदार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली नसली तरी कल्याण लोकसभेत बैठकांचे नियोजन करत कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात. याच पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थक आणि शिवसैनिकांकडून चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच रामनवमीनिमित्त दुर्गाडी देवीचे दर्शन घेत मंदिरात महाआरती करत कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या यशासाठी देवीला साकडे घातले. या महाआरतीत शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर खासदार श्रीकांत शिंदे यांचे मोठ्या प्रमाणात काम असून ते यावेळेस रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून येतील असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आज रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रामनवमी सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, खूप स्पेशल आहे, कारण की पहिलाच पहिलीच रामनवमी जी आहे ही प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये भव्य दिव्य मंदिर बनल्यानंतरची ही रामनवमी आहे. अयोध्यामध्ये पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर बनलं, त्याच्यामध्ये रामलल्ला विराजमान झाले आणि गेले अनेक वर्ष आपण रामनवमी जी आहे ही अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे हे एका छोट्याशा झोपडीमध्ये घेत होतं. पण हे पहिलं वर्ष आहे प्रभू श्रीरामांचं भव्यदिव्य मंदिर बनल्यानंतरची रामनवमी ही आहे. म्हणून ही रामनवमी जी आहे प्रत्येकासाठी स्पेशल आहे, प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज रामनवमीच्या निमित्ताने आम्ही दुर्गाडी येथे अ, आरती केली आणि उद्देश एकच आहे की कल्याणचे जे लोकप्रतिनिधी तसेच अ, माननीय श्रीकांत शिंदे साहेब जे खासदार आहेत त्यांना पुन्हा निवडून याव्या याच्यासाठी आम्ही ही आरती घेतली आहे.
The report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.